अंकली तालुका जत जिल्हा सांगली येथे 15 जणांना अन्नातून झाली विषबाधा. सुवासिनीसाठी आयोजित जेवणाच्या कार्यक्रमावेळी अंकले ता.जत जि.सांगली येथे 15 ते 20 जणांना अन्नातून विषबाधा झाली आहे. सर्व रुग्णांवर कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत.
मी डॉक्टर अजय भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे काम करतोय. काल रात्री 11 वाजता आमच्या रुग्णालयामध्ये अंकले तालुका जतमधील 15 रुग्ण विषबाधा झाले म्हणून ॲडमिट झाले. त्यांनी परवा दिवशी रात्री आमरस आणि चपाती खाल्लेली होती आणि ते सर्व एकाच कुटुंबातले आहेत. त्यामध्ये 7 पुरुष आहेत, 8 महिला आहेत आणि एक 2 वर्षाचा आणि 6 वर्षाचा लहान मुले आहेत. आणि त्यातल्या 15मधले 13 जणांची प्रकृती एकदम स्थिर आहे, स्टेबल आहे. आता ते प्रतिसाद देतात उपचाराला. त्यातल्या 2 लोकांची प्रकृती थोडीशी त्यांचा दाद देण्याचा प्रतिसाद कमी असल्यामुळं 2 जणांना आम्ही पुढं मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पुढं संदर्भित केलेलं आहे, रेफर केलेलं आहे. बाकी 13 जणांची प्रकृती स्थिर आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.